नवीन वर्षाच्या आगमनातच एका 17 वर्षा युवकाचा दुसऱ्या वाहन चालकावर ड्रंक अँड ड्राईव्हमुळे दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रात्री 12च्या ठोक्याला सर्वांना नवीन वर्ष मोठ्या उत्साहात स्वागत केलं. मात्र त्याच 12च्या ठोक्याला नालासोपाऱ्यात एका तरुणाने दुसऱ्याच्या मौजेची शिक्षा आपला जीव गमावून दिला आहे. यात एक युवक ठार झाला आहे, तर दुसरा युवक रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. अपघाताचा हा थरार Live CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. दारू पिऊन वाहन चालवू नका, त्यांना तुमचं आणि समोरच्या जीवाला धोका पोहोचू शकतो, असं जनजागृती कित्येक वेळा वाहतूक पोलीस आणि काही सामाजिक संस्था करत असतात. मात्र ते न ऐकल्याचा परिणाम काय भोगावं लागते ते हे पहा. संपूर्ण देश नव वर्षाच्या स्वागतात सज्ज होतं आणि त्याचवेळी बरोबर 12 वाजता आपल्या स्कूटीने नालासोपारा वसई लिंक रोडवरून वसईच्या दिशेने जात असताना एका ॲक्टिवा दुचाकीला विरुद्ध दिशेने जात असलेल्या झायलो गाडीच्या वाहन चालकाने डिव्हायडरचा कठडा क्रॉस करून धडक दिली. यात ॲक्टिवा चालवणारा 17 वर्षाचा मंदार कासेकर याचा जागीच मृत्यू झाला आहे. तर ॲक्टिवाच्या मागे बसलेला 22 वर्षाचा नंदकिशोर राठोड त्याची प्रकृती चिंताजनक आहे. त्याला मुंबईच्या शताब्दी रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आले आहे. झायलो गाडीचे वाहन चालक विकास वाल्मिकी याला Tuling police अटक केलं आहे. तर विकास हा दारू पिऊन गाडी चालवत असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. मंदारचे वडील तो 2 वर्षाचा असताना मयत झाले होते, तर आई ही गावी राहते. मंदार आपल्या बहिणीकडे नालासोपाऱ्यात राहत होता. तो 9वीत शिकत होता. आईच्या जगण्याच्या तोच एक आशा होता. मोठा होऊन खूप शिकून त्याला आईला सुख ठेवायचं होतं. मात्र कुणाच्या तरी मौजीची शिक्षा मंदारला आपला जीव देऊन मोजावी लागली.
माझा मेहुणा आहे तो आणि त्याचे वडील वारलेले आहेत आणि तो लहान होता 2 वर्षाचा, तेव्हापासून मी त्याला सांभाळलं. लहानाचं मोठं केलं, त्याला शाळा शिक्षण संपूर्ण मी केलं त्याचं. आई आता सध्या इकडे नसते त्याची, गावी वगैरे कुठे आहे. 9वीला शिकत होता मदर मॅरीमध्ये.
हां, काय झालं नेमकं?
तो इकडून रस्त्यावरून थोडा साईडला उभा होता, म्हणजे जात होता तर गाडीच्या साईडला उभा होता, तर तेव्हा एक झायलो गाडी येऊन दुसऱ्या बाजूने येऊन त्यांनी डिवायडरवरून चढून त्याला अपघात केला त्याचा.
का मित्राचा
नाही, पार्टी वगैरे काहीच नाही. तो लहान आहे एकदम, 16 वर्षाचा 17 वर्षाचा मुलगा आहे.
कोणाबरोबर होता रात्री तो?
नंदकिशोर त्याचा मित्र आहे, त्याच्याबरोबर होता.
कुठे झाली ही घटना?
ही अग्रवाल सर्कल येते, अग्रवाल सर्कल फायर ब्रिगेडच्या समोर.
नाही.
Tuling police ठाण्याच्या हद्दीत दिनांक 31 डिसेंबर 2018ला रात्री 11:45च्या सुमारास एक ॲक्टिव्हा चालक नालासोपारा बाजूकडून वसई वसंत नगरी बाजूकडे जात होता. त्याचवेळी समोरच्या दुसऱ्या लेनमधून अग्रवाल नगरीकडून नालासोपारा बाजूकडे जाणारी एक झायलो कार हिने डिवायडर क्रॉस करून अपोजिट साईडने येणाऱ्या ॲक्टिव्हा चालकाला धडक दिली. त्यामध्ये ॲक्टिव्हा चालक हा मयत झाला आहे आणि दुसरा एक गंभीररित्या जखमी झाला आहे, तो उपचार घेतो आहे शताब्दी हॉस्पिटलमध्ये. मयताचं नाव आहे मंदार कासेकर, वय वर्ष 17 आणि जखमी आहे नंदकिशोर राठोड, त्याचं वय वर्ष 21 आहे. हो, तो दारूच्या त्याची वैद्यकीय तपासणी केली असता त्याने दारू पिल्याचं निष्पन्न झालं आहे. त्याला अटक केलं आहे आणि आता रिमांडसाठी.